पातूर तालुक्यातील शिरला येथील लोकसभा निवडणूक प्रचाराला लागली तर प्रशासकीय यंत्रणा कामाला, जनतेचे हाल. मोदी सरकारची दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी प्रचाराला सुरुवात केली असून प्रचारासाठी प्रशासकीय यंत्रणा पातूर तालुक्यातील शिरला येथे कामाला लावली आहे. कोणत्याही योजनेची माहिती न देता फक्त गावामध्ये मोदी यांच्या नावाचं रथ आणून फोटो सेशन करून सर्व अधिकाऱ्यांनी घेतली सुट्टी व गावकऱ्यांनी विचारणा केली असता नेमके काय झाले, कशासाठी, कोणीही योग्य उत्तर दिले नाही. तेथे आणलेला ड्रोन फवारणीसाठीचा त्याचाही प्रात्यक्षिक दाखवलेला नाही, तर फक्त तिथे आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी फोटो सेशन करून आपले कार्य करून लोकांच्या मनातील शंका कुशंका दूर न करता फक्त तिथे आल्यानंतर दोन हजार चोवीसचे मोदी व मोदीचे फोटो असलेले पोस्टर घेऊन फोटो काढले व जनतेला फोटो देऊन तिथून निघून गेले. विस्तार अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांच्याविषयी आम्हाला काहीही माहीत नाहीये असे उत्तर दिले व तेथे आलेल्या लोकांना अधिकाऱ्यांनी सांगितले की आधार अपडेट कार्यक्रम आहे व आयुष्यमान कार्डचे नवीन कार्ड नोंदणी आहे. फक्त तिथे काहीच जणांना नाव नोंदवून घेतले व कोणत्याही प्रकारचे आधार कार्ड अपडेट केले नाही. फक्त जनतेची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. योगेश शिरसाट, satyaladhanews, जिल्हा प्रतिनिधी, अकोला.
माझे गाव नाव निखिल रामकृष्ण खंडारे, शिरला, राहणार शिरला अंधारी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आज आमच्या गावामध्ये शिरलामध्ये मोदी नावाचा एक रथ आला होता. त्याच्यामध्ये मोदी साहेबांचेच फोटो व तिथं त्याच्यावरती माहिती लिहिलेले असे दोन हजार चोवीसचे पोस्टर छापून जनतेला वाटण्यात आले. त्या ठिकाणी तिथं सर्व सरकारी यंत्रणा बोलावण्यात आली होती. सरकारी यंत्रणेने फक्त तिथं फोटो सेशन केले, त्याच्या व्यतिरिक्त कोणतेही काम केले नाही आहे. आणि त्यांना विचारणा केल्या असता ते म्हणतात आम्हाला याच्याविषयी काही माहिती नाही आहे, तुम्ही बाकीचं तुम्हाला इथं जे आहे ते दिसत आहे, अशी आम्हाला फक्त माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला तिथं एक ड्रोन दाखवला. ड्रोन फक्त दाखवला आणि त्याचं प्रात्यक्षिक दाखवलेलं नाही आहे. फक्त तिथं त्याच्यापुढे फक्त फोटो काढले आणि जनतेचे फोटो काढून घेतले. आणि तिथं आलेल्या अधिकाऱ्यांना आम्हा गावकऱ्यांना असं सांगितलं की आधार कार्ड अपडेट अपडेट करायचं आहे, त्यासाठी इथं एक हे येणार आहे, टीम येणार आहे. कोणत्याही प्रकारचे आधार अपडेट केले नाही आहे. आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी आले ते फक्त मोजक्या जणांचे, दहा वीस जणांचे आधार कार्ड आयुष्यमान कार्ड काढले आणि तिथून काही जणांचे म्हणत की तुमच्या यादीमध्ये नाव नाही आहे, त्यांना तसंच हाकलून दिलं. अशा पद्धतीचे कार्य केले व फक्त तिथं आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी कार्यांनी आपले फोटो काढले व फोटो काढून तिथून फक्त गाळे कागद, पांढरे कागद काळे करून तिथून पोबारा केला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.